करता सर्व भक्त परिवाराला विनंती करतो की या विद्यार्थ्याला कोणी लोटालाटी करू नका, या डी झोन मध्ये येण्याचा कोणी प्रयत्न करू नका. तुम्हा सर्वांना नम्रतेची विनंती आहे, सर्वांनी शिस्तीचं पालन करा. आपण अठ्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. हा एवढा मोठा सोहळा, एवढ्या मोठ्या सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत आणि या सोहळ्यासाठी आपण कोणी
मातृभूमीमध्ये जागा मिळाली त्या मातृभूमीचा, अर्थातच आपल्या भारत मातेचा आज तितकाच आनंदाचा अविस्मरणीय क्षण म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिन आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा.
I request our four pilots Siddharth Barge, Atharva Sengar, Rigved Shelke, Yash Jadhav to please welcome the Honorable Chief Guest Mahant Sadguru Ramgiriji Maharaj.
सर्व सेवेकरी मंडळी, सर्व कर्मचारी मंडळी, गुरुवर्य महाराजांच्या व्यतिरिक्त या डी झोन मध्ये कोणी जाऊ नका, मध्ये येण्याचा कोणी हट्ट धरू नका. या डी झोनच्या मध्ये कोणी येऊ नका आणि तिकडं ध्वजारोहणाकडे कोणी जाण्याचा हस्त-, हट्ट धरू नका. सर्व सेवेकरी मंडळी, सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवरच थांबा. सर्व संस्थांचे सेक्रेटरी मंडळी, सर्वांनी डी झोनच्या गेटवरच थांबा, कोणीही ध्वजारोहणाकडे जाऊ नका. सर्व सेक्रेटरी मंडळी, पोलीस कर्मचारी मंडळी, सर्वांनी जागेवर थांबा.
I request the Chief Guest to please I request to Chief Guest Mahant Sadguru Ramgiriji Maharaj to hoist the flag. लहराएगा तिरंगा अब सारे आसमां पर, भारत का नाम होगा सबकी जुबां पर. ले लेंगे उसकी जान या खेलेंगे अपनी जान पर, कोई जो उठाएगा आंख हमारे हिंदुस्तान पर, आंख हमारे हिंदुस्तान पर.
सर्व मंडळींनी राष्ट्रगीत सुरू होत आहे, कोणीही हलू नका, सर्वांनी जागेवर स्तब्ध उभे राहा.
रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
भारत माता की. यानंतर S D Jadhav English medium स्कूलचे विद्यार्थ्यांची परेड या ठिकाणी होईल. मी आदरणीय महंत रामगिरीजी महाराज यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या S D Jadhav English medium स्कूलच्या स्काउटच्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपचं निरीक्षण करायचं.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी है कि हम हिंदुस्तानी हैं, कि हम हिंदुस्तानी हैं. लंदन देखा, पेरिस देखा और देखा जापान, सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान.
अतिशय नेत्रदीपक अशा सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार होत आहात. सद्गुरू गुरुवर्य महाराज या ठिकाणी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या संचलनाचं निरीक्षण करणार आहे व त्या क्षणाची आम्ही अगदी आमची पूर्ण संस्था आतुरतेने वाट बघत होती. तो क्षण आत्ता आलेला आहे. महाराज निरीक्षण करताना
हमारे S D Jadhav English medium school के स्क्वाड एंड गाइड्स राष्ट्रध्वज को मान वंदना दे रहे हैं. मिलिट्री इंस्ट्रक्टर हमारे क्रीड़ा शिक्षक आदरणीय Muradnar sir squad company commander Samrajni Jadhav के नेतृत्व में राष्ट्रध्वज को मान वंदना दे रहे हैं.
स्वतः महंत गुरुवर्य महाराज या ठिकाणी स्काउटचं निरीक्षण करताना आपल्यासमोर आहे. आपण बघता आहात सर्वजण आणि या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. या छोट्याशा मुलांचा देशभक्ती आणि देशावर असणारं प्रेम, त्या उत्साहात त्यांनी बसवलेलं संचलन, त्या स्काउटच्या विद्यार्थ्यांचं निरीक्षण कर.